नाही, हे आम्ही हमेशाच दर्शन घेतो, असं काहीच नाही, विशेष काय नाही. याच्या अगोदर दहा पंधरा वेळेस आम्ही कुलस्वामिनी तुळजा भवानीचं पण दर्शन घेतलं. आता विठुरायाच्या चरणी पण, विठ्ठल रखुमाईच्या चरणी पण नतमस्तक झालो. आम्ही हमेशाच येतोय, असं काय विशेष. शेवटी बळ आशीर्वाद मागितलाय, शक्ती मागितली, गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय राहिला तो मार्गी निघावा याबद्दल बळ आणि आशीर्वाद मागितला, बाकी काय नाही.
वारंवार devendra fadanvis
मग मी काय करू आता?
तुमच्या मताला महाराष्ट्रातल्या मतदारांनी नाकारलं असं म्हणायचं.
मी मैदानातच नव्हतो, नाकारेन कसं काय? कुठं आव्हान केलं? काय केलं? काय केलं? मग पाडे ना आणि आणले निवडून. अरे कळतंय का तुम्हाला काही? काय असलं मोगम विचारत जाऊ नका. काय असतं, मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला, त्याला म्हणतात नाही पाडल्यावर. तुम्ही कोणाला पाडा, कोणाला निवडून आले, ही भाषा कळते का तुम्हाला? अरे काय बोलता राव, कुठून आल्यासारखं.
काल तर श्रीकांत बालकीय श्रीकांत बालकीय आले होते, भाजपचे आमदार श्रीकांत बालकीय परवा दर्शनाला आले होते. ते म्हणले मनोज जरांगे किंवा त्यांचा विचार घेऊन जे जे लढले त्यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी धडा शिकवलेला आहे, असं त्यांचं म्हणणं.
आता वेळ निघून गेल्यावर कोणी काय म्हणायचं ज्याचा त्याचा विषय असतो. पण मैदानात मी आणि माझा मराठा समाज नव्हतो. जर मी आणि मराठा समाज मैदानात असतो आणि आमचं जर समीकरण जुळलं असतं तर सुपडा सापच केला असता. मी लोकसभेला पण तेच सांगितलं, मी लोकसभेला पण तेच सांगितलं तुम्हाला, ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा. विधानसभेला पण तेच सांगितलं. मी माझ्या बोलण्यापासून लांब कधी जात नाही आणि मी समाज विकू शकत नाही, कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही. समाज मतदानाचा मालक तो आहे, त्यांनाच मालक शेवटपर्यंत ठेवलं. मी मनमानी समाजावर चालवली नाही. काय नाही, हे बघा, असले प्रश्न ना असं उत्तर मी नाही देणार ना, की त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा राजकारणाचा प्रश्न मी कसं बोलणार? मी आरक्षण घेणार आणि ओबीसीतूनच घेणार, कोणी पण बसू दे. मग आम्ही कशाला आहेत? पन्नास पंचावन्न टक्के आम्हीच, आम्ही पाळता भुई कमी करणार. मग
माढ्यातून माढ्यातून अभिजित पाटील म्हणले की मी जरांगे पॅटर्नमुळे मी निवडून आलो. असे राज्यातून किती जण म्हणतात की आम्ही तुमच्यामुळे निवडून आलो असं म्हणतात.
नाही, आता एखादा जर म्हणला तसं किंवा अनेक जण जर तसं म्हणले तर मी छाती बडवायची गरज नाही, कारण मैदानातच मी नाही. मग पडणाऱ्याबद्दल काय उत्तर द्यायचं आणि निवडून आल्याबद्दल काय उत्तर द्यायचं? त्यापेक्षा मी मैदानात नाही, माझा समाजसुद्धा नाही.
आर एस एस प्रमुख मनोज भागवत म्हणतायत की हिंदू हिंदूंनी दोन पेक्षा अधिक मुलांना आता जन्म दिला पाहिजे, लोकसंख्या वृद्धीवर त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे.
आता हे नवीन काय आहे मी नाही ऐकलं, ऐकल्यावर सांगल. तुम्ही अंतरवाली द्या एखाद दिवशी, तुम्हाला दाखवतो. तीस बत्तीस जण गेलेत येऊन आत्तापर्यंत निवडून आलेले. सरकार स्थापन झाल्यावर आणखीन येते.
आता आरक्षणाची काय दिशा असणार पुढची, कशी टोकाची दिशा असणार आहे का?
कोणी मिळू दे, गोरगरीब शेतकऱ्यांचं गोरगरीब जनतेचं काम करा, नसता मुंडक्यावर बसते असती जनता. कोणी पण मिळू दे, कोणचं सुख नाही. बहुजन आला, हिंदुवादी आला, पुरोगामी विचाराचा आला, कोणचा आला तरी पंच्याहत्तर वर्षात आम्हाला गोरगरिबाला कधी सुख मिळालं नाही.
आरक्षणाची आरक्षणाची दिशा टोकाची असणार आहे का आता कशी असणार आहे?
हो, सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीत होणार बहुतेक, तर अशी शक्यता आहे की मुंबईत सुद्धा होऊ शकते.
devendra fadanvis जर मुख्यमंत्री झाले तर त्याचं स्वागत करणार?
अहो झा हो द्या ना आधी, तुम्हाला तुम्हाला आधीच गडबड झाली हो. नंतर जरा या पण आता पुढं झालं जर तर उत्तर नसतं आता, ते नंतर तुम्हाला लयच गडबड हो त्यांच्या आधी जास्त.
असेल का काय आता मुद्दा उपोषण कसं टोकाचं असेल का काय?
आमरण आमरण आणि सामूहिक आंतरवालीत असणार शंभर टक्के.
आम्हाला. मुंबई जाम करण्याचं काही नियोजन आहे का विधानसभेच्या तोंडावरती?
आणि समा दादा, समाजाचं असं म्हणणं आहे की मुंबईतच जायचं, पण असं काही ठरलेलं नाही. आमचं फायनल ठरलेलं आहे की सामूहिक आमरण उपोषण घराघरातले मराठे हे आंतरवालीत करणारे तो उपोषण आंतरवालीत. परंतु बहुतेक असं होऊ शकतं की मुंबईतसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं, पण तिथं सामूहिक करता येणार नाही. पण आता मराठीचे लय इच्छा आहे, पण यांचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर ठरवू, समाजाची बैठक बोलून मुंबईत करायचं का आंतरवालीत करायचं, मुंबईतसुद्धा होऊ शकतं. चलो, धन्यवाद. नाही, ज्याच्यातले माहीत नाही त्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत असतं. त्यातलं आपल्याला काही जास्त माहीतच नाही आणि मग ते काय होतं आणि काय नाही होत त्याच्यावर.